कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं, त्या सीओ कडे पत्र घेऊन हे काम करायचं नाही. आता मुलुंडची संस्था, बेलापूरचं काम, आमच्या गावाला बोला ना, येऊ दे कोण येतो त्याला इथेच धरतो आम्ही. काम होऊन देणार ना म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप काढल्यावर राग येतो. ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि या सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय मंदा म्हात्रे स्वस्थ बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या. काय किती लॅबमध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे फायली. काढू का कोविडची एकतरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले कुठल्या का असे ना, शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रुपयांनी देतोय. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे का नेती असू दे, मी असू दे, स्पष्ट बोलायची हिंमत लागते, हिंमत.